एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
सकाळी सकाळी गणपती बाप्पाला हार घातला, लकीले गुलाल लावला, त्यानं मले लावला. आरती केली, या म्हणलं बाहेरून चक्कर मारून आता. तेवढ्यात समय म्हणे घुगऱ्या खाऊन जाय. आमच्या इकडे गणपतीचा प्रसाद म्हणून घुगऱ्या, पोहे आणि बरंच काही करतात रे बा. तुमच्या इकडे काय करतात कमेंट करून सांगा एकदा. आपल्या गावकऱ्याचं एकच म्हणणं, आम्ही एवढी मेहनत घेतो, पीक पाण्याला भाव काऊन देत नाही सरकार. आणि हा व्हिडिओ आहे सहा सप्टेंबरचा. गणान मी मंडळाच्या गणपतीजवळ जेवायला बसलो. घरी आलो, चहा घेतला आणि हऱ्या नेसत बसलो. आज गणपतीचा शेवटचा दिवस होता, तर गणपतीला हऱ्याचा हार करणं पडते. तेवढ्यात गणपती बाप्पाने हजेरी लावली. त्याला काय जायचं नव्हतं वाटतं बाप्पा आज.
दिली कोणा दिली का अजून? दिली त्यांना एवढी मोठी.
पाणी थांबलं आणि थोड्या वेळात आम्ही निघलो आणि मग गणपती घेऊन विसर्जन करायसाठी. पाणी पडल्याच्यानं रस्ता एकदम खतरनाक झाला ना बा, घसरला एक पसरला डायरेक्ट.
गणपती बाप्पा मोरया. एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला. एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
बाप्पाला घेऊन पोचलो ना बा नदीवर. मग आपल्या बाप्पाला खाली ठेवलं, आरती केली. इकडे आपल्या गणानं घाई लावली. श्यामान पर्ण आमच्या अगोदर होते आणि श्यामान गणपती डुबवला वाटते बा. आपल्या इथल्या मामाने बी इकडे गणपती आणला विसर्जन करायसाठी. आपल्या दत्ता मामा त्याला कारण बी आणला बा गणपती विसर्जन करायसाठी.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाला.
गणपती विसर्जन करून आम्ही घरी जायसाठी निघलो. घरी येऊन तयारी केली. श्यामाने मंडळाच्या गणपतीजवळ जायसाठी निघलो. आज शेवटचा दिवस असल्याच्यानं गणपतीजवळ डीजे होता. आजपासून आपली आणि बाप्पाची भेट बारा महिन्यावर गेली. नाचायची बिलकुल हगी नव्हती. आणि मले माझा दोस्त सापडणार बा.
नाचता नाचता डबऱ्यातलं पाणी अंगावर उडू जात डायरेक्ट. मिरवणूक झाली, डीजे थांबला. आता आम्ही विसर्जन करायसाठी चाललो नदीवर. नदीवर पोचलो, बाप्पाची शेवटबार आरती केली.
नाचे देवा अंबरगजती आला टुनकट टुनकट नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पार्वती.
शेवटी बाप्पाचं विसर्जन करायसाठी बाप्पाला गाडीतून खाली काढलं. बाप्पाचं विसर्जन आपल्या आप्पाभाऊ माल्ये, ज्ञानभाऊ दांदळे आणि ज्ञानभाऊ पोरे यांच्या हस्ते करण्यात आलं.
मोरया
अरे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मोरया.
मोरया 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 मोरया.
तर अशा प्रकारे आपल्या बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. तर व्हिडिओ जर का आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब कर जा. धन्यवाद. ते लोक दहा बाजूला एकदा.
गणपती बाप्पा.
समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, देतो निरो.